चला तर आज आपण बनवूयात अशी मस्त मुलायम आणि गोड खीर बनवायची आहे, जे की मुलांना खूप आवडेल आणि ही मुलांना खायला खूप आवडते आणि त्यातून मुलांना मिळते एनर्जी, फायबर आणि प्रोटीन. मग बनवूयात आपण पारंपरिक खीर. खीर बनवण्यासाठी मी घेतली आहे एकच वाटी गहू आणि त्याला चांगले स्वच्छ दोन वेळेस धुवून घेतले आहे. गहू धुतला की त्याला काढून घ्यायचे चाळणीमध्ये, जेणेकरून त्यातले पाणी सगळे नितळून निघते बाहेर. पाणी नितळून घेतले की त्याला फॅनखाली एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाळत घालायचा आहे गहू. गहू वाळवून घेतल्याने त्यावरचा चोथा व्यवस्थित निघतो. गहू वाळवून घेतल्याने त्याचे तुकडे होत नाहीत, पण जास्त पण गहू वाळवून घ्यायचा नाही. मग आता याला घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थोडेच फिरवायचे आहे. जास्त पण जास्त वेळ पण नाही फिरवायचे, जेणेकरून त्याचे तुकडे होतील. चोथा निघाल्यासारखं वाटलं की मिक्सर बंद करायचे आणि हे पहा मी सुपामध्ये घेतले आहे.
त्याचा व्यवस्थित आता धुवून घ्यायचा आहे.
याला घ्यायचे आता पाक आहे. दोन वेळेस मी हे गहू धुवून घेतलेले आहेत आणि त्याला घेतले आता कुकरच्या कुकरमध्ये एवढे पाणी पुरेसे होते. मग आता लावून घेऊया कुकर. पहिली एक शिट्टी फास्ट गॅसवरती घ्यायची आहे, नंतर नंतर सहा ते सात शिट्ट्या ह्या मीडियम आचेवरती करून घ्यायच्या आहेत. एकदम मऊ आणि छान खीर शिजली आहे. खिरीमधले पाणी पूर्ण संपले आहे, त्यामुळे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतले आहे आणि थोडे थोडे पाणी घालत खीर चांगली फेटून घेतली आहे. खीर चांगली फेटून घ्यायची, त्यामुळे ती एकजीव होते आणि खायला पण खूपच छान लागते. आता खिरीला गॅसवरती ठेवायचे आणि थोडे थोडे पाणी घालायचे आहे. थोडं खीर पातळ करून घ्यायची आणि पाच मिनिटासाठी साठी असे शिजवून घ्यायची आहे. आता जास्त पातळ खीर करायची नाही. गूळ घातला की आणखीन थोडे पाणी सुटते. हे पहा मी आता त्यामध्ये ओले खोबरे घातले आहे. ओले खोबरे खिरीमध्ये खूपच छान लागतात. एक दीड वाटी मी गूळ घातला आहे आणि विल विलायची आणि बडीशेपची पावडर पण ॲड केली आहे. हे सर्व मिक्स करून मी वरतून आणखीन थोडे गरम पाणी घातलेले आहे. थंड पाणी वापरायचे नाही खिरीला, गरमच पाणी वापरायचे, त्यामुळे खीर दोन दिवस टिकते. ही पहा आपली खीर मस्त शिजलेली आहे. त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा मीठ आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. आणि मिक्स करून घेतले आहे. पहा ही खीर किती सुंदर आणि एकजीव मस्त आणि पाहता क्षणी खावीशी वाटणारी ही खीर तयार आहे. याला एक दहा मिनिटासाठी झाकून घ्यायचे आहे. खीर खाण्यासाठी तयार आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा तूप आणि थोडेसे दूध घालून खा. दूध नाही घातले तरी छान लागते खीर. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.